बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धारास 3.5 लाखाचा निधी मंजूर. निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्न. नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. कर्नाटक राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्री, निपाणीच्या लोकप्रिय महिला आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सरकारच्या माध्यमातून मुजराई खात्यातून बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी सेवा संघ मंदिर बांधकाम जीर्णोद्धार साठी 3.5 लाखाचा शासकीय निधी मंजूर केलाय. बोरगावच्या गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिराच्या नियोजित जागेवर मंदिराचा पाया खुदाईचा समारंभ नुकताच संपन्न झाला. प्रारंभी किसन गोसावी या दाम्पत्याच्या हस्ते जागेची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे व जितू पाटील उपस्थित व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून पाया खुदाई व श्रीफळ वाढवण्यात आलं. बोरगाव भाजपाचे युवा नेते शरद जंगटे बोलताना म्हणाले, आमच्या नेत्या व माजी मंत्री, निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी निपाणी शहर पाठोपाठ बोरगाव येथे कोट्यवधींचा निधी मंजूर करून शहराचा सर्वांगीण विकास केलाय. गोसावी समाजाचा आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिराच्या बांधकामासाठी आम्ही अण्णावाहिनी यांच्याकडे सतत या मागणीचा पाठपुरावा केला असता माजी मंत्री, विद्यमान आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मुजराई विभागाच्या आराधना योजनेतून गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिरात 3.5 लाख रुपये मंजूर केले असल्याचं मत श्री शरद जांगठे यांनी व्यक्त केलं. बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिराचा पायाखुदाई कार्यक्रम दरम्यान ते बोलत होते. या कार्यक्रमात शरद जंगठे, जितू पाटील, अजित कांबळे, अमित माळी, रमेश पाटील, राजू लटलटे, श्रीपाल गोसावी, किसन गोसावी, महिपती खोत, राजू कुंभार, महादेव अदेमले, महादेव आईदमले, बबन रेंदाळे, शंकर गुरव, बिपिन देसाई, विष्णू तोडकर, काकासाहेब वाघमोडे, फिरोज अपराज, जयपाल अमनावर, अन्नापा चौगुले, पिंटू गोसावी, अनिल गोसावी, सुनील गोसावी, रामा गोसावी, रमेश गोसावी, युवराज गोसावी, शंकर गोसावी, प्रकाश गोसावी यासह गोसावी समाजातील भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगाव प्रतिनिधी अजय.